गडचिरोली येथील नवरात्रोत्सव केवळ जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध आहे. आरमोरी येथील नवरात्र उत्सवाला मागील 40 वर्षापासून वैभवशाली परंपरा लाभली असून दुर्गा व शारदा उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी हा उत्सव आनंदात पार पाडून व कायद्याचे पालन करून नवरात्रोत्सव मोठ्या थाटात साजरा करावा, असे प्रतिपादन गडचिरोलीचे उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज जगताप यांनी केले. ते आरमोरी पोलीस ठाण्याच्या वतीने आरमोरी येथील साई दामोदर मंगल कार्यालयाच्या सभागृहात शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यावेळी ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार कृष्णा गजबे, आरमोरी तहसील कार्यालयाच्या तहसीलदार उषा चौधरी, आरमोरी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर माधुरी सलामे, आरमोरी पोलीस ठाण्याचे ठाणेदार कैलास गवते, वीज वितरण केंद्र आरमोरीचे उपकार्यकारी अभियंता कुणाल बाभुळकर आदी मान्यवर उपस्थित होते. सदर शांतता कमिटीच्या सभेत आरमोरी तालुक्यातील सर्व सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्त समितीचे पदाधिकारी, दुर्गा व शारदा मंडळाचे पदाधिकारी, पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक, होमगार्ड समादेशक व दलाचे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra TV 24साठी हरेंद्र मडावी यांची रिपोर्ट, गडचिरोली.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेलगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला गेलाय. मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे. खालापूरहून तो पुढे खंडाळा मार्ग पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर येतो. मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती मार्ग उभारला जाणार आहे. यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार आहे. यामुळे पुणे ते मुंबई केवळ 2 तासात प्रवास करता येणार आहे. हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बेंगलोर असा असला तरी त्याची सुरुवात JNPA अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार आहे.